नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आपण कोराणेमळा लक्षित वसाहत या एरियामध्ये आलो आहे. या ठिकाणी त्यांच्या इथं घरामध्ये साप आला आहे. तर आज माझ्यासोबत आमचे फिरोज दादा आहेत, सर्पमित्र फिरोज झारी. तर बघूया आपल्याला कोणता साप सापडतोय, तर त्याला कसं रेस्क्यू करता येईल. कुठं आहे? कडी घातली मला वाटलं आत कोणी सांगायला. कुठे होता?
या इथून गेला बघा, या कोपऱ्यात गेला त्या करून.
इथे खाली वाट नाही ना त्याला.
नाही नाही,
काढायला पाहिजे.
एक काम कर, मी इकडनं साफ करतो, थांब.
तर या ठिकाणी त्यांनी साहित्य ठेवलंय, त्या साहित्याच्या मागे साप जाऊन बसलाय. कसं काय दिसला काका?
हे इथं आलतो आम्ही, सायकल काढायला आलतो, त्या इथं होता त्यो.
नाही, ह्या साईडनं तिथे दाराजवळ बसला, सुनबाईनं आमच्या बघितलं हो, असं झालं.
हा हा हा.
थांब की थांब, मी काढतो पैसे.
तर या ठिकाणी हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे.
काय म्हणायचं याला?
तस्कर.
तस्कर होय.
हम्म बिनविषारी साप आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर या ठिकाणी हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. ह्याला इंग्लिशमध्ये कॉमन trinket snake म्हणलं जातं. आपल्या घरामध्ये हा उंदीर खाण्यासाठी येतो प्रामुख्याने.
हा, उंदीर आहे ते.
हा मातीची घरं यामध्ये जास्त प्रमाणात आढळतोय. तर या सापापासून आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. तरी पण कोणाला जर सापांची योग्य माहिती नसेल तर कृपया कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे तुमच्या जीवावर बेतू शकते. तुमच्या घरामध्ये साप आल्यास त्याच्यावरती अशा पद्धतीने काकाने आता लक्ष ठेवलेलं, तशा पद्धतीने लक्ष ठेवा आणि जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला तर आपण ह्याला पॅक करूया आणि ह्याला ह्याच्या आधीपासून मुक्त करूया. येते का खोलता तुला? अरे नाही. तर आज माझा भाऊ पण आलाय माझ्यासोबत. तो सुट्टीला राहायला आला होता आमच्या घरी. बोलू कॅमेऱ्याकडे बघ.
ती म्हणलीच पट्ट पट्ट असल्यासारखं हायच म्हणलीच ती. इथं तिकडून इकडून दार उघडून गेलं, इकडे निघाल ती हो, आणि इथं बसलं तर दाराजवळ आणि बघितलं सगळं तिकडं पळालं ते, असं झालेलं.
हां हां हां. तर आपण याला सेफली आता रेस्क्यू केलंय.
Thank you बाई.
चला तर याला पुन्हा याच्या दिवसामध्ये मुक्त करूया. आता रेस्क्यू केलेल्या तस्कर सापाला आपण या ठिकाणी रिलीज करतोय.
वरती.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.